कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या माझं शिवार या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण संतोषवाडी येथे आलो आहोत व आपल्यासोबत मिलिंद सिद्धराम साखरे साहेब आहेत, ज्यांनी फळबाग लागवडीतून लाखोंचे उत्पादन घेतलेले आहे. अशा प्रगतशील शेतकऱ्यांशी आज आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण बेसिकली जर बघितलं तर सर्व शेतकरी द्राक्ष लागवड वगैरे करतात, पण आपल्या शेतामध्ये आल्यावर आम्हाला जाणवलं की आपल्या शेतामध्ये आंबा आहे, पेरू आहे, द्राक्ष आहे, असे फळबाग लागवड करत आहात. ह्या फळ लागवडीचं आपलं म्हणजे रहस्य काय आहे?
द्राक्षबाग, अवकाळी पाऊस ह्यामुळं द्राक्षबागाचं अत्यंत नुकसान होतं आहे. त्यामुळं निसर्गावर न अवलंबून राहता कुठली शेती करायची हा मी विचार करत होतो. त्यातनं मला आंबा हे एक चांगलं उत्पन्न देणारं पीक सापडलं. त्यामुळे आंबा फळपिकाकडे टर्न झालेलो आहे.
आता आपल्याकडे सध्या किती शेती आहे व ती आपण शेती विकत घेतली का वडिलार्जित होती, हे आमच्या शेतकरी मित्रांना ऐकायला आवडेल.
शेती ही आमच्या वडिलांचीच आहे. तर 5 एकर शेती आहे माझ्याकडे. त्यापैकी 2.5 एकर द्राक्षबाग आहे माझ्याकडं व 2.5 एकर आंब्याचं पीक आहे आत्ता सध्या. त्यामध्ये द्राक्षबाग आता मी कमी करून 5 एकर संपूर्ण आंबा करत आहे, कारण आंब्याचं पीक हे चांगलं उत्पन्न शेतकऱ्याला मिळवून देणार आहे.
आता आपण मी शेतामध्ये आल्यावर पाहिलं की आपण द्राक्षबाग तोडली आहे. याचं काही कारण कळू शकेल का आमच्या श्रोत्यांना?
गेले 5 वर्षे झाली कंटिन्यू अवकाळी पावसामुळे जे होणारे नुकसान व द्राक्षबागाला जे लागणारे औषधाचा खर्च आहे व लेबरचा जो खर्च आहे तो यातनं पिकामधनं अजिबात मिळवून देणारा नाही आहे. त्यामुळं कायम ही बाग संकटात आलेली आहे. त्यामुळे इथून पुढं आणखीन खर्च वाढू नये याकरता मी संपूर्ण द्राक्षबाग काढून आंब्याचं पीक हे लावायचा विचार केलेला आहे.
आंबा आपण आता लावलेला आहात. हा आंबा लावत असताना याला कोण मार्गदर्शक होतं का, आपण पाहिलं होतं का, आपल्याला आवड होती या आंबा पीक करण्याची?
नाही, मी एक 2-3 ठिकाणी सर्वे केला. आमचे मित्र जयसिंगपूरचे अजित चौगुले म्हणजे आहेत, त्यांनी सुद्धा त्या 2-3 बागा तयार केल्या. त्यांचं बघून मलाही असं वाटलं की मीही माझ्या शेतात हा प्रयोग करू शकतो. त्यामुळे त्यांनी मला सजेस्ट केलं व मला अत्यंत चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं व आज त्या हिशोबानं माझी बाग आता चांगली आहे व आता माझा बाग ही फळपिकाला सर्वात लवकर आलेली आहे.
सरांनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण सर्वे करून त्यांनी आंबा पीक लावलेलं आहे. सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आंबा पीक लावत असताना जे काय नियोजन लागतं हे कशा पद्धतीने आपण नियोजन केलं?
पहिला सुरुवातीला हायडेन्सिटी आंबा मी लावला की पहिला जे ते लांब झाडं लावायची पद्धत होती ती न करता मी हाय डेन्सिटी लावलेला आहे 3 बाय 14 फुटावर. त्यात मला चांगलं उत्पन्न देणारं पीक हे मिळालं. कमी जागेत जास्त झाडं बसली व जास्त फळं मिळाली. त्यातून माझी 1200 झाडं आहेत, त्यातनं मला चांगलं उत्पन्न 10 टन मिळते दरवर्षी.
बर,
व तो आंबा माझा बाहेर एक्सपोर्ट होतो आहे. झारखंडचे व्यापारी येतात व ते मला चांगला दर देऊन माझी दरवर्षी बाग ते विकत घेऊन घेऊन जातात.
घेऊन जातात. सरांचा आंबा झारखंडमध्ये जातोय म्हणजे कौतुकास्पदच बाब आहे. सर, महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण आंबा पीक लागवड करत असताना कशा पद्धतीने पूर्व मशागत करून घेतलात?
सर, मी काय केलं, उन्हाळ्यामध्ये JCBने चर मारले, तो खड्डा पूर्ण उन्हात ठेवला. त्यानंतर त्यामध्ये पालापाचोळा, कुजलेलं शेणखत, थोडं रासायनिक खत, हे खत टाकून तो खड्डा मुजवला व पावसाळा चालू झाल्यानंतर जून महिन्यात दापोली कृषी विद्यापीठातनं रोपं आणून मी 4 बाय 14 फुटावर रोपांची लागण करून घेतली व त्याला शेणखत टाकलेलं आहे.
शेणखत एकरी किती प्रमाणात म्हणजे घालावेत?
सुरुवातीला झाडांची लागण करताना मी एक एक घमेले प्रत्येक झाडाला टाकलेलं आहे. जशी जशी झाडांची वाढ होईल तशी शेणखतामध्ये वाढ करून साधारण 1-2 ट्रक टाकावे लागतील.
सर, सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आपल्याकडे पाण्याचा स्रोत काय आहे व आपण कशा पद्धतीने इथं पाण्याचं नियोजन केलं आहे?
माझ्याकडे आता सध्या 2 बोर आहेत. ते 2 बोरचं पाणी शेतात पडतं आहे व शासनाच्या उपक्रमामुळे मी सोलर घेतलेला आहे. त्या सोलरच्या माध्यमातून मी ड्रीपद्वारे पाणी देतो आहे पिकांना.
म्हैसाळ योजनेचे पाणी आपल्या या क्षेत्रामध्ये येतं का व त्याचा कितपत या शेतकऱ्यांना फायदा होत आहे?
हो, म्हैसाळ योजनेचं पाणी या आता आम्ही क्षेत्रामध्ये आलेलं आहे व प्रत्येक शेतकरी त्याचा लाभ आता सध्या घेतो आहे. त्याद्वारे आम्ही शेततळ्यामध्ये त्या पाण्याचा साठपा करून त्यानंतर ते पाणी उचलून आम्ही ड्रीपद्वारे किंवा मोकळं पाणी असं झाडांना देतो आहे.
आंबा पीक लागवड करत असताना आपणास मार्गदर्शन कोण देतं?
हे आमचे मित्र आहेत शशांक कांबळे, ते आम्हाला देतात व अजित चौगुले आहेत ते देतात. हे आमचे मित्र आहेत, त्यांच्या हिशोबानं एकमेकाचा मार्गदर्शन करून ही शेती करतो.
आता आपल्या शेतामध्ये सर कोणत्या प्रकारची व्हरायटीची आपण आंबा लावलेला आहात?
आत्ता माझ्याकडे केशर आहे व अधूनमधून पॉलिनेशनसाठी हापूस लावलेला आहे, लंगडा आहे, असे विविध प्रकारचे माझ्याकडं आंब्याची झाडं आहेत.
सर, सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे, आंबा पीक लागवड करत असताना कोणत्या प्रकारची जमीन हवी, म्हणजे ती काळी पाहिजे, मुरमाड पाहिजे, याबद्दल आपलं काय मत आहे?
आंबा फळ पीक करताना निचरा होणारी जमीन आपल्याला हवी आहे, जेणेकरून त्यात पाणी साठा नाही झाले पाहिजे, त्या जमिनीचा निचरा झाला पाहिजे व वापसा कंडिशनवर राहणारी आपल्याला जमीन पाहिजे, जेणेकरून मुळीची वाढ चांगली होईल आणि झाडाची वाढसुद्धा चांगली होईल.
बर.
त्यामुळं पाणी निचरा होणारी जमीन आपल्या इथं पाहिजे.
काळी जमीन सर आंबा पिकास फलदायी होऊ शकते का नाही?
काही जमिनीमध्ये लागवड होऊ शकते, परंतु आंबा लवकर येण्यासाठी बागेला 2 महिने ताण द्यावा लागतो न पाणी सोडता. तो ताण त्या काळ्या जमिनीला मिळत नाही, याच्यामुळं आंबा पीक यायला उशीर होतो व त्याला त्याचा दर त्या शेतकऱ्याला मिळत नाही.
बरं बरं.
त्यामुळे निचरा होणारी जमीन असली तर अत्यंत उपयोगी आहे.
सरांनी सांगितल्याप्रमाणे निचरा होणारी जमीन हवी. सर, आंबा पीक लावत असताना पाण्याचं नियोजन जे केलं जातं, हे पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करायला पाहिजे?
पाण्याचं नियोजन अत्यंत चांगल्या प्रकारे आंबा या पिकाला लागतं आहे, जेणेकरून फळपीक धरल्यावर त्याला आठवड्यातनं 100 लिटर पाणी एका झाडाला द्यावं लागतं आपल्याला. त्यासाठी आपण ड्रीप सिंचनचा वापर केलेला आहे.
आता ही जी रोपं आपण लावलेली आहात, ही रोपं आपल्याला sangli जिल्ह्यात अवेलेबल होतात का? ही कुठून बाहेरून मागवावी लागतात सर ही आंबाची?
ही आम्ही आणली होती दापोली कृषी सेवा केंद्र दापोलीमधून. आता सगळीकडं कृषी विद्यापीठात sangli आहे, तासगाव आहे, कवठेमहांकाळ आहे, इथं सगळीकडे उपलब्ध केशर ही रोपं होतात.
होतात. पण आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न, हे रोप कितीला मिळतं व याचा खर्च किती आपणास आला?
मी 5 वर्षापूर्वी घेतलं होतं तेव्हा मला 50 रुपयाला एक रोप मिळालं होतं. आत्ता 80 रुपयाला एक रोप आहे.
आता सर, सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे हा आंबा पीक लागवड करत असताना याला शेणखताचं किती महत्त्व आहे? शेणखत, भेसळ डोस, रासायनिक खत असं कशा पद्धतीने वापरलं जातं?
आंबाला हे शेणखत चांगल्या प्रकारे कुजलेलं वर्षातून एकदा द्यावं लागतं. रासायनिक मात्रा कमी दिली तर चालेल, पण शेणखत, गांडूळ खत हे जास्त प्रकारे दिलं की ते झाड चांगलं आपल्याला उत्पन्न देऊ शकते.
आपण माझं शिवार या कार्यक्रमामध्ये दररोजच शेतकऱ्यांशी संवाद साधत असतो. यामध्ये सर्व शेतकऱ्यांचं मत आहे की शेणखत हे फलदायीच आहे. त्या पद्धतीनं साखरे साहेबांनी सुद्धा शेणखत हे फलदायी असं सांगितलेलं आहे. सर, महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आंबा पीक लागवड केल्यानंतर किती दिवसामध्ये पहिला म्हणजे बहार येऊन आंबा आपला तो मार्केटला जाऊ शकतो?
तसा आंबा लागवड केल्यानंतर त्याला वर्षा 2 वर्षातच मोहर येतो, परंतु तो आपण मोहर घेतला तर आंब्याची झाडाची जी ताकद असते ती कमकुवत होते. त्यामुळं साधारण तो मोहर आपण काढून टाकून 3 ते 4 वर्षानंतर आपण मोहर तो धरू शकतो व चौथ्या वर्षी त्याला चांगलं उत्पन्न आपल्याला कमर्शियल मिळू शकेल.
यामध्ये सर, आंबा पिकाला रासायनिक खताचे भेसळ डोस किंवा ड्रीपचे जे काही खतं आहेत, विद्राव्य खतं, ही वापरली जातात का?
ठराविक खतं 0 0 52 34, 0 0 50, आंब्याची साईज वाढण्यासाठी 0 0 50 हे अत्यंत उपयोगदायी खत ठरतं आहे. परत त्यानंतर 0 60 20 हे वजन वाढीसाठी आपल्याला देऊ शकतो आपण.
ठराविक खतं म्हणजे वापरली पाहिजेत. यामध्ये सर आंबा पीक करत असताना हवामान बदलत राहतं, हवामानाचा प्रादुर्भाव जो होतो पिकावर तो कशा पद्धतीने होतो?
हवामान म्हणजे आता त्याला जेव्हा मोहर आलेला असतो तेव्हा त्याची जास्त काळजी आपल्याला घ्यावी लागते. हवामानात आर्द्रता वाढणे, धुके पडणे, ह्याच्यामुळं झाडावर तुडतुडे हा चांगल्या प्रकारे अटॅक करतो. त्यासाठी आपण एखादी 22 टन क्लोरो याची फवारणी घेतली पाहिजे.
यामध्ये किडीचा जो प्रादुर्भाव होतो यामध्ये कोणत्या रोगाचा जास्त म्हणजे अटॅक होऊ शकतो आपल्या आंबा पिकावर?
आंब्या पिकावर मेन म्हणजे बुरी हा रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. पांढरी बुरी जी आपल्या मोरावर अटॅक करते त्यासाठी आपण सल्फर हे विद्राव्य खत आपण त्याला मारायला पाहिजे. परत तुडतुडा, आर्द्रता वाढली की झाडामध्ये की तुडतुडा निर्माण होतो. तो तुडतुडा आपल्या झाडात चिकट पदार्थ टाकतो व फळ पिकाचं नुकसान करतो.
यामध्ये सरांनी सांगितले की तुडतुडा हा रोग फळपिकाचं नुकसान करतो, तर मग याचा तुडतुडे या रोगावर सर नियंत्रण करण्यासाठी आपण कशा पद्धतीने काळजी घेता?
त्याच्यावर आपण झाडावर चिकट सापळे लावतो, जेणेकरून त्याला आकर्षित होऊन ते त्याला चिकटून राहतील. किंवा त्यासाठी आपण इमिडाक्लोरोपाइड हे कीटकनाशक आपण त्याच्यावर झाडावर फवारणी करतो, याच्यामुळं तो तुडतुडा कमी होतो.
बरोबर. सर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे हा तर रोपं लागवड करत असताना दोन्हीच्या मधलं अंतर किती असावं, म्हणजे एकमेकाच्या जे लाईन आहेत यामध्ये अंतर किती असावं, एकरी किती झाडं रोपं बसावी त्यात?
आता आम्ही जे केलेलं आहे ते हायडेन्सिटी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आम्ही 14 बाय 4वर लागवड केलेली आहे, जेणेकरून कमी जागेत जास्त झाडं बसतात व त्याचं आपल्याला जास्त उत्पन्न मिळू शकतं आणि हे सक्सेस झालेलं आहे. आता माझी 6 वर्षे आहेत, मी दरवर्षी 7 ते 8 लाखाचं उत्पन्न घेतो आहे, त्यामुळे हे चांगलं आहे हायडेन्सिटी.
सरांनी सांगितलं की दरवर्षी 7 ते 8 लाखाचं उत्पादन घेतात. सर वार्षिक खर्च आपला किती येतो त्या तुलनेमध्ये?
वार्षिक खर्च म्हणण्यापेक्षा आंब्याला खर्च खूप कमी आहे, त्यामुळे मी हे पीक निवडले. साधारण एकरी एक 50,000 रुपये त्याचा खर्च आहे.
आता आपण द्राक्ष पिकाची छाटणी घेतो, त्यानंतर मग त्या आपले द्राक्ष घड मिळतात व आपण त्यानंतर बाकीची प्रोसेस सुरू होते, म्हणजे औषध फवारणी वगैरे. तसं काय आंब्याची काय छाटणी वगैरे काय असते का?
आंब्याचं झाड जसं जसं मोठं होईल त्याला आकार देण्यासाठी आपण छाटणी घेऊ शकतो आहे आणि घ्यावी लागते. एकदा त्याचा आकार तयार झाला, छत्रीचा आकार तयार झाला की मग त्याच्या आपण छाटणी करायची काही गरज भासत नाही.
आंबा पिकाला सर पीक म्हटलं की कोणतंही थोडंफार प्रमाणात किडीचा वगैरे प्रादुर्भाव होतो, रोगाचा प्रादुर्भाव होतो. याला औषध फवारणी करत असताना आपण कशा पद्धतीने आणि कशाचा वापराने याला औषध फवारणी आंबा पिकाला करता?
फळ म्हणजे ह्याचा आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने STPची फवारणी आपण प्रत्येक झाडाला करतो. त्यामुळं प्रत्येक झाडाची व्यवस्थित जर फवारणी तुम्ही जर केला तर किडीचा प्रादुर्भाव कमी होऊन जातो आहे. साधारण त्याला एक 8 दिवसातून एक आपण फवारणी घ्यायला हरकत नाही.
8 दिवसात एक फवारणी आपण घेतोच.
आता दुसरं महत्त्वाचा जो प्रश्न आहे की ज्यावेळेला आंबा हार्वेस्टिंग म्हणजे आंबा मार्केटला जाईल त्यानंतर काय रोगाचा प्रादुर्भाव वगैरे असतो का?
आंबा तयार होण्याच्या अगोदर आपण जर तो काढला, म्हणजे तयार बाराने तयार झाल्यावर आपण जर काढला आणि व्यवस्थित आपण संध्याकाळी आंबा काढणी केला तर त्याला काय फळपीक फळमाशी वगैरे ह्याचा काय प्रादुर्भाव आपला होत नाही.
आणि यामध्ये सर श्रोत्यांना आमच्या ऐकून घ्यायला आवडेल, जाणून घ्यायला आवडेल की आंबा पीक ज्यावेळेला मोहर येतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला हवामानात बदल होऊन धुके पडतात. या धुक्याचा काय प्रादुर्भाव यामध्ये होतो का?
हो, आंबा पिकाला धुक्याचा प्रादुर्भाव होतो आहे. त्यामुळे आपण धुकं ज्या दिवशी पडतील त्या दिवशी आपण त्याला विविध फवारण्या घ्यायला लागणार. एक दिवसाआड एक फवारणी घ्यायला लागते. धुके पडले की त्या बुरीचा अटॅक त्या मोहरावर होतो व तो मोहर आपला संपूर्ण गळून जातो. ह्याच्यासाठी बुरीच्या रोगासाठी आपण 22 टन सल्फर हे आपण द्रव फवारू शकतो.
ओके सर, या आंबा पीक करत असताना आपणास या आंबा पिकामध्ये जे काही तण वगैरे येतं याला काय मजूर पुरवठा करून आपण हे तण काढला जाता का मधूनच फवारणी घेतली जाते औषधाची, तणनाशकाची?
नाही, हे आपण झाडं कमी अंतरावर असल्यामुळे आपण हे मजूर लावूच्या साहाय्यानंच आपण काढून घेतो आहे.
आता आपला आंबा पीक मार्केटला किती दिवसामध्ये जाईल असं आपणास वाटते?
साधारण एक महिन्याभरात माझा आंबा एक्सपोर्टसाठी जाणार आहे.
साधारण आता आपणास याचे किती उत्पादन अपेक्षित आहे व दरवर्षीच्या पद्धतीनेच आंबा यावर्षी पिकला आहे असं आपणास वाटते?
ते दरवर्षीच्या तुलनेपेक्षा ह्यावर्षी माझ्या बागेत जास्त उत्पन्न आहे.
जास्त जास्तच
त्यामुळं मला यावर्षी जास्त उत्पन्न मिळेल याची मला हमी आहे.
उत्पादन. खूपच छान सर. तर हे होते संतोषवाडीमधील मिलिंद सिद्धराम साखरे, ज्यांनी फळबाग लागवडीतून आंबा पिकामध्ये 6 ते 7 वर्ष झालं लाखोंचे उत्पादन घेतलेले आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 9503439128. तर आपण पुन्हा भेटूया आपल्या आवडत्या या माझं शिवार या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.